Preview.
Nandurbar जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीटमुळे झालेल्या नुकसानाचे राज्यभरातले पंचनामे पूर्ण झाले असून नुकसान झालेल्या पिकांसाठी राज्याने पॉलिसी ठरवून ज्या पिकांचे जसे नुकसान झाले आहे त्याप्रमाणे निधी देण्यात येईल. यासाठी राज्य शासनाने अठराशे कोटीची तरतूद केली आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत मिळेल असे आश्वासन राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री nandurbar जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी आज nandurbar येथे दिले. nandurbar जिल्ह्याच्या विविध विकास कामांचा आढावा बैठक आज त्यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी मनीषा खत्री व विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
हे अवकाळीचे संपूर्ण राज्यामधले पंचनामे हे झालेले आहेत आणि अवकाळीमधले जे नुकसान झालेलं असेल त्याच्यावरती राज्याने एक पॉलिसी ठरवलेली आहे. त्याच्यासाठी जवळपास अठराशे कोटीची तरतूदसुद्धा झालेली आहे. पण कोणत्या पिकाला कशा स्वरूपाने आपण कॅल्क्युलेशन करायचे या बाबतीमध्ये आमचं काम सुरू आहे. लवकरात लवकर त्याच्या बाबतीमध्ये जे काही नुकसान आपल्याला मदत करता येऊ शकते तेवढी मदत करण्याचा प्रयत्न लवकरात लवकर होणार आहे.
हां सर.
हा विषय मी बरोबर एक्झॅक्ट द्राक्षाच्या बाबतीमध्ये काय अडचण येते, पपईच्या बाबतीमध्ये काय अडचण येते, पीक विमा कंपनीची जे ॲग्रीमेंट झालेलं असतं कृषी विभागाकडनं किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटने जे काही गाईडलाईन दिलेले असतात त्याच्यानुसार शेतकऱ्याला फार त्याचा लाभ मिळत नाही आणि कृषी विभागाच्या कृषी मंत्र्यांच्या कानावर मी हा विषय घातलेला आहे. आपण त्या बाबतीमध्येही कुठेतरी आपल्या धोरणामध्ये बदल केला पाहिजे की जेणेकरून पपईसारखं जे पीक असेल त्या पपईसारख्या नाजूक पिकाला विमाचं कवच असलं पाहिजे.
अ, सर दुसरा
कापसाला
भाव नाही भेटत.
आता कापसाच्या बाबतीमध्ये ही सर्वात मोठी अडचण आहे आणि ज्युनियन प्रश्न येतो की कापसाला साधारण आठ नऊ हजाराच्या आसपास कुठेतरी पाऊस अस कापसाला भाव असला पाहिजे. सहा हजार, साडेसहा हजार, सात हजाराच्या आतच कापसाला भाव आहे. याच्यामध्ये केंद्राने जी पॉलिसी ठरवलेली आहे त्या केंद्राच्या पॉलिसीवरती एक राज्य सरकारकडनं एक विनंती पण सा मागे पण केलेली आणि आत्ता पण केलेली की जी काही आता त्यांना एक्सेस ड्युटी जी लावलेली असेल त्या ड्युटीमध्ये कुठेतरी कमतरता करून एक्सपोर्ट पॉलिसीवरती आपण भर दिला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सातत्याने आग्रह चाललेला आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये तो प्रश्न सुटू शकतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.